या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, SOLAPUR. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा गैरमार्गाने हटवल्याबद्दल चिनकी गाव, तालुका सांगोला येथील गावकऱ्यांनी तब्बल 140 किलोमीटरचा लॉंग मार्च काढून SOLAPUR शहरातील पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आलं आहे. सदरच्या गावातील गावठण जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मारक उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून देतो असे आश्वासन ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आलं होतं. तरीही गावातील दडपशाही लोकांनी यामध्ये हस्तक्षेप करून गावात कोणतीही जागा शिल्लक नाही असे म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हटविण्याचा गंभीर आरोप येथील बौद्ध समाजाने केला आहे. गावातील विकास कामाबाबत जनतेची दिशाभूल करणाऱ्या सरपंच, माजी सरपंच यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली असून जर या समस्येचे निराकरण झाले नाही तर तीव्र उपोषण करू असा इशारा चिनके ग्रामस्थांनी माध्यमाशी बोलताना दिलाय.
माझे नाव विशाल रामचंद्र काळे. मी चिनके गावचा रहिवासी असून आम्हाला कोणत्याही प्रशासकीय व सर्व ग्रामपंचायत यांनी कोणतीही भूमिका न सांगता जे पुतळा उभारला गेला होता तो बाबासाहेबांचा आणि शंभूराजे यांचा, छत्रपती शंभूराजे यांचा तो पुतळा बसवले गेले होते दोन्ही. त्यातून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हलवण्यात आला होता, तो पुन्हा बसवावा व ज्यांनी ज्या छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याची विटंबना केली त्यांच्यावर कडेकोर कारवाई व्हावी हीच आमची भूमिका. जो काढलेला पुतळा आहे तो पुन्हा बसवावा तिथं, नाहीतर जो दोन्ही पुतळे आहेत त्यातला तोही पुतळा काढण्यात यावा हीच आमची अपेक्षा. शासकीय अधिकारी यांनी पोलीस प्रशासन बंदोबस्तात पुतळा हलवण्यात आला होता. दोन्ही पुतळे बेकायदेशीर असे सांगितलं होतं, तरीही बाबासाहेब आंबेडकरांचाच पुतळा का हटवला? हा गावात चौकामध्ये आहे, एस टी स्टँडच्या समोर.
दोन्ही पुतळे होते त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवलेला आहे आणि तो दुसरा पुतळा ठेवलेला आहे. तर आमचं काय म्हणणं आहे, दोन्ही बी पुतळे ठेवा अन्यथा दोन्ही बी काढून टाका. कारण असं आहे की आता त्यांनी त्यांच्या मनाने त्यांनी काढलेत ना, त्यांना कारण तर काहीच नाही. पहिली तर गोष्ट म्हणजे तिथं जागाच असा गटारीचा वगैरे याचा तिचा घाणीचा होता, तर तो पुतळा बसवला तर त्यांनी पहिला 14 एप्रिलला बसवला होता आणि परत यांनी एक काढला आणि एक ठेवला. मग आमचं काय म्हणणं आहे, दोन्ही उंची तर तशी काय सांगता येत नाही, पण दोन्ही सेमच आहेत, थोडे 19-20 होणारच, पण एक काढला आणि एक ठेवला, मग असं का? काढा तर दोन्ही बी काढा, नाही तर दोन्ही बी ठेवा.
कोणतं गाव आहे आपलं, किती जण आलात?
आम्ही साधारण 150 लोक आहेत. चिनक्यावरून निघालो होतो पायी, 3 तारखेला निघालो होतो, आज इथं पोहोचलेलो आहे. सर्व समाज आमच्या सोबत आहेत. इथून बरेच पदाधिकारी आमच्याशी भेटले होते, त्यांनी सगळे सविस्तर माहिती सांगितली, त्यांनी दाखवले, त्यानंतरच हा पाऊल उचलला गेलेला आहे. तो जोपर्यंत पुतळा बसवण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. प्रशासनाने या जातीने लक्ष द्यावं, हीच विषय आहे.
गावच्या आपलं गाव 4000 संख्येचं गाव आहे, मोठं गाव आहे.
काही मुलाच्या परीक्षा आहेत.
हा,
सरपंचाची भूमिका काय आहे?
सरपंच काही बोलत नाही या विषयावर,
त्यांना आपण विचारलं का काय?
विचार नाहीत, सगळे विचारणा झालेले आहेत. सरपंच एक बऱ्याच गोष्टी अशा आहेत की न सांगण्यासारख्या आहेत, ती काय त्यांच्या अधिकाराचा उपयोग करत नाहीत. गावकरी जे गावगुंड आहेत हे त्यांच्यावर अधिकार गाजवतात, हे तेवढे तितकं सत्य आहे.
त्यांचा हस्तक्षेप आहे असं वाटतंय याच्यामध्ये?
हो हो हो,
सरपंचाचा हस्तक्षेप आहे.
त्यांचं सहकार्य नाही.
सहकार्य नाही त्यांचं. पण बाकीच्या गोष्टी जे गावगुंडे आहेत ते त्यासनी त्यांच्या ह्याच्यात हस्तक्षेप करून ते त्यांच्याकडे काम करून घेतात.
आता आपण इथं आंदोलन करणार आहात, काय मागणी असणार आहे?
गावगुंडांना हाताशी धरूनच सगळं काम चालू आहे.
आमची प्रामुख्याने मागणी आहे तो पुतळा बसवावा, नाहीतर दोन्ही अधिकृत पुतळे तिथे नसावेच, प्रामुख्याने मागणी आहे.
पहिली गोष्ट तर ती जागा नकोच म्हटलं की बसवायचंच नाही.
जर तो पुतळा नाही बसवला गेला तर आम्ही तीव्र प्रकारे आंदोलन करू. इथंच काही जर नाही बसला तर उपोषणाची तयारी आहे आमची. तोपर्यंत ही पुतळा बसत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहे, याची सरकारने दक्षता घ्यावी.
आता मला तुम्ही जेव्हा आलात त्या गावापासून जवळजवळ किती किलोमीटर गाव?
हो, 120 किलोमीटर आहे.
120 किलोमीटर गाव आहे. लहान मुलं पण मला इथे दिसत आहेत.
हो, लहान मुले सगळे, एकही माणूस घरी नाही आता सध्या.
शाळेचे विद्यार्थी आहेत, मुले आहेत, त्यांच्या परीक्षा आहेत.
वयस्कर, लहान, वृद्ध सगळे आलेले आहेत तिथं.
मागणी फक्त पुतळा.
पुतळा बसवणे.